श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे वीस नोव्हेंबरचे प्रवचन रामा परते सत्य नाही मी कोणाचा कोण मी आलो कोणीकडून तू आहेसी अजन्म आत्मचे निधान आत्म्यासी नाही जन्म मरण हे सत्य आहे जाणं आत्म्यास नसे जन्म मरण तरी तो देहात आला कैसा कोण आत्मा निर्गुण निराकारी त्यास नाही जन्म मृत्यूची भरी तो सत्ता मात्र वसे शरीरी आत्मा नाही करता हरता तो कल्पनेचा परता तू आहेस आत्मा सर्व व्यापुनी वेगळा तो परमात्मा सर्व पोथ्यांचे सार सर्व साधू संतांचा विचार परमात्मा एकच सत्य जाण रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि राम विण न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान श्रीराम रूप ब्रह्मस्वरूप निर्गुण सगुण सुंदर तयासी माझे अनंत नमस्कार रामा विणे सत्य काही सत्य जाण दुजे नाही दुःखाचा हरता व सुखाचा करता परमात्म्या वाचून नाही कोणी परता रामा परते हित सत्य सत्य नाही त्रिभुवनाथ आजवर जे जे काही केले ते भगवत चिंतनाने दूर झाले विषय मला मारी ठार हा जेव्हा झाला निर्धार तेव्हाच तो होईल दूर सर्व काही पूर्ववत चालावे तरी पण मन रामाला लावावे वैभव संपत्ती मनास वाटेल तशी स्थिती ही भगवत कृपेची नाही गती। न कधी उदास रामावर ठेवावा विश्वास स्वार्थ रहित प्रेम हीच परमात्म्याची खूण जसा सूर्याला अंधार नाही तसे परमात्म्याशी असत्य अन्याय नाही परमात्मा न्यायरूप आहे म्हणजे परमात्मा सत्य आहे रामवीण सत्य सत्यक आहे सत्यत्वाला उरले नाही आपले आधी आला आपले संगत राहिला आपले मागे उरला त्याची संगत धरतो भला रामाचा आधार जन्मा आधी आला पण माझे मीपणाने सोडून गेला सर्व स्थिती लय करता एकच प्रभू माझा राम राहता राम सर्व व्यापी भरला तो माझेपासून दूर नाही झाला परमात्मा सर्व ठिकाणी भरला त्याचे वेळा ठाव नाही उरला सर्व जीव पराधीन सर्व परमात्म्याचे अधीन म्हणून जे जे घडेल काही ते ते त्याचे सत्तेनेच पाहि चातुर्य बुद्धी देहभाव वासना कल्पना ही मायाच अवघी जाणा माया बहुत जुनाट तिने बहुतास भोगविले कष्ट मुख्य देहबुद्धी अविद्यात्मक अविद्या पराक्रम साधी फार तिची शक्ती फार मोठी आत्मदर्शन न होऊ देई भेटी म्हणून जे जे दिसते ते ते नाचते हा बोध घेऊन चित्ती, सज्जन लोक जगी वर्तते श्रीराम समर्थ जगाची उत्पत्ती स्थिती लय हे परमात्म्याचे हाती मनी न वाटू द्यावी खंती श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ